हॅलो, Ashwini recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण प्रॉपर तयारी करून घेतली आहे, जेणेकरून कुठली गोष्ट विसरणार नाही. कढई गरम करून त्यामध्ये एवढं तेल घालते की पनीर आरामात फ्राय झालं पाहिजे. पनीर मी मंद आचेवर फ्राय करून घेत आहे. एवढं लालसर झालं की काढून घेते. आता हे कढईमधून लगेच पाण्यात टाकायचं. याने काय होतं माहिती आहे का, पनीर अगदी मऊसूत होतं, खाताना असं वातड आणि कडक कडक लागत नाही. आता परत कढईमध्ये तेल टाकते आणि तेलामध्ये भाजून घेते बेडगी मिरची. ह्याने कलर अतिशय सुंदर येतो आणि चव पण छान लागते. आता मी मिरच्या काढून घेते आणि याच तेलामध्ये टाकते लसूण आणि तो आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आता काढून ह्यामध्ये टाकते कापलेले 4 कांदे, त्यानंतर कापून 3 टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतत राहायचे. ह्याने कांद्याचा कच्चापण आणि वास नाहीसा होतो आणि टोमॅटोचा आंबटपणा कमी होऊन जातो. इथे आपण बघू शकता दुधामध्ये काजू. तर मसाला काढण्याच्या पहिलेच मी ते दुधामध्ये भिजत घातले होते. आता मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेते. नेहमी आपण मलाईचा वापर करतो, पण त्यापेक्षा जर ही पेस्ट वापरली तर त्याची चव अप्रतिम लागते. तर इथे मी मिक्सरला सगळ्या मसाल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मसाला व्यवस्थित परतेल एवढं मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकते मसाल्याचं वाटण. आपण बघू शकता याची मी अगदी फाईन पेस्ट केलेली आहे. जर हे सगळं आपण जाडसर वाटलं तर पाणी एकीकडे आणि मसाले एकीकडे होतो. आता हे मी तेल सुटेपर्यंत परतत राहणार आहे. आता यामध्ये टाकते अर्धा चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा पनीर मसाला. जर या मसाल्याला लवकर तेल सुटत नसेल ना तर ह्यामध्ये अर्धा वाटी गरम पाणी घालायचं. आता यामध्ये टाकते आपल्या चवीनुसार मीठ. गरम पाण्याने काय होतं, मसाल्याला लगेच तेल सुटतं. आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी घालायचं, पण एक लक्षात ठेवायचं, ही ग्रेव्ही फार पातळ नसते, त्यामुळे त्या हिशोबानेच पाणी घालायचं. आता आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. याने मसालाही छान शिजतो आणि तेलही लवकर सुटतं. आपण बघू शकता मसाल्याला लगेच उकळी आलेली आहे. आता यामध्ये टाकते पनीर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये टाकते दुधामध्ये काजूची पेस्ट केलेली. ह्यामुळे आपण जो पनीर मसाला केला ना त्याची चव दुप्पट वाढते. आता याला मंद आचेवर एक छान उकळी घ्यायची आहे.
आता यावर टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपला पनीर मसाला झाला असं नाही बरं का, आपल्याला तर हॉटेलसारखा फ्लेवर पाहिजे ना. इथे आपण बघू शकता चवीबरोबर त्याला जबरदस्त कलर आला आहे. चला तर आता पुढची स्टेप करूया. आता 2 चमचे कसुरी मेथी घेऊन ती हातावर अशी चोळून घ्यायची आहे आणि नंतर ह्यावर टाकायची आहे. बाजूला मी गॅसवर कोळसा तापायला ठेवलेला आहे. आता तापलेला कोळसा एका वाटीत घ्यायचा आणि ही वाटी आपल्याला कढईमध्ये मधोमध ठेवायची आणि त्यावर टाकते आता साजूक तूप. यामधून धूर यायला लागला की लगेच झाकण ठेवायचं. इथे आहे आपला पनीर मसाला तयार. धन्यवाद.